LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
पंकजा मुंडेंचा पराभव करणाऱ्या खासदाराच्या गावात पंकजा मुंडे विधान परिषदेत निवडून आल्याने तुफान जल्लोष, कार्यकर्त्यांनी दिली 501 तोफांची सलामी. कार्यकर्त्यांनी जोरदार सेलिब्रेशन करून गुलालाची उधळण करत एकमेकांना भरवले पेढे. आधी विधानसभा आणि काही दिवसांपूर्वी लोकसभेत पराभव झाल्यानंतर अखेर पंकजा मुंडे विधान परिषदेत निवडून आले आहेत. लोकसभा निवडणुकीतील पराभव पंकजा मुंडे आणि त्यांच्या समर्थकांच्या जिव्हारी लागला होता. यातून दोघांनी जीव दिल्याच्या घटनाही घडल्या आहेत. त्यामुळे आज झालेल्या विजयानंतर मुंडे समर्थकांकडून जोरदार सेलिब्रेशन केलं जाते. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत ज्या बजरंग सोनवणे यांनी त्यांचा पराभव केला त्यांच्याच गावात समर्थकांनी 501 तोफांची विजयी सलामी देऊन समर्थकांकडून जोरदार सेलिब्रेशन केलं जात आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत ज्या बजरंग सोनवणे यांनी त्यांचा पराभव केला त्यांच्याच गावात समर्थकांनी 501 तोफांची विजयी सलामी दिली असून कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत एकमेकांना पेढे देखील भरवले.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.